6 जानेवारी अर्थात आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. पत्रकारिता ही कोहिनूर हिऱ्यापेक्षाही मौल्यवान आणि तलवारीपेक्षाही तीक्ष्ण धारदार मानली जाते. पत्रकारिता ही जगाचा तिसरा डोळा मानला जातो. म्हणूनच गुरुवार दिनांक 6 जानेवारी रोजी सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने तालुक्यात काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. 6 जानेवारी हा दिवस पत्रकार म्हणून काम करणाऱ्या व्यक्तींसाठी सन्मानाचा दिवस असतो. मराठी पत्रकारिता सुरू करणाऱ्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यांनी मराठी पत्रकारिता सुरू केल्यामुळे the father of Marathi journalist या रूपाने सुद्धा ओळखले जाते. पत्रकारितेचे अनेक तत्व आहेत. लिखाण, समाजातील घडामोडींवर नजर ठेवून माहिती एकत्र करणे, कॅमेऱ्यात कैद करणे व ती पत्रकारितेच्या माध्यमातून समाजापुढे ठेवणे. मात्र आजच्या युगात वर्तमानपत्र, रेडिओ, दूरदर्शन, वेब पत्रकारिता, मीडिया, फेसबुक, सोशल मीडिया इत्यादी पत्रकारितेच्या माध्यमातून पत्रकारांची भूमिका अनेक जण बजावतात. मात्र सध्या काही स्वयंघोषित पत्रकारांमुळे त्यांच्या स्वार्थाच्या हितसंबंधामुळे पत्रकारितेची बदनामी देखील होत असते. मात्र पत्रकारिता तीच असते जिच्यामुळे समाजाची जडणघडण मजबूत होते. यालाच चौथा स्तंभ म्हणतात. म्हणूनच अशा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या पत्रकारांचा सन्मान व्हावा या हेतूने सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने 6 जानेवारी रोजी सिन्नरच्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मुख्याधिकारी संजय केदार, पत्रकार विलास पाटील, प्रभाकर बेलोटे, संपत ढोली, अमोल निरगुडे, बाळासाहेब देशमुख, संदीप भोर, शैलेश करपे, विजय शितोळे, भरत घोटेकर, सुरेश कपिले, विलास गीते, अक्षय गायकवाड, दत्ता जोशी आदींसह नगर परिषदेचे अनिल जाधव आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
बळीरामला येऊन जाऊ दे ना.
आपणा सर्वांस मराठी पत्रकार दिनाच्या माझ्या वतीनं आणि नगरपालिकेच्या वतीनं प्रथमतः आम्ही शुभेच्छा देतो.
बळीराम येऊन गेला का मग? हो हो.
आज या ठिकाणी सिन्नर शहरासाठी आणि सिन्नर नगरपालिकेसाठी एक चांगली बाब म्हटलं तर आपल्या सिन्नरमध्ये वेगवेगळ्या वृत्तपत्र समूहाचे विभागीय कार्यालय असल्याकारणानं आपण या ठिकाणी वारंवार वेगवेगळे जे कार्यक्रम घेत असतो, या कार्यक्रमानिमित्त सिन्नर नगर परिषदेचे सर्वच्या सर्वच कार्यक्रम दुसऱ्याच दिवशी आपण वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी देत असतात. हे आमच्यासाठी सर्वांसाठी एक खूप चांगली आनंदाची बाब आहे. आज खरं तर आपल्या सर्वांचं या ठिकाणी एक पुष्पगुच्छ देऊन का असेना, छोटंसं का असेना, एक सत्कार या ठिकाणी व्हावा हे केदार सरांनी एक संकल्पना माझ्यासमोर मांडली आणि आपणा सर्वांना या ठिकाणी आज निमंत्रित करण्याचा योग आला. काही जणांना आज वेगळ्या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं या ठिकाणी येता नाही आलं, परंतु त्यांच्या उपस्थिती आपण या ठिकाणी आहे असं एक संबोधन मानूया. आणि जसं या ठिकाणी सरांनी म्हटलेलं आहे की आपल्याला सर्वांनाच लवकरच एका ठिकाणी भेटता येईल, या अनुषंगानं पुढील नियोजन यासाठी करेल नक्कीच. आणि आपणा सर्वांना या ठिकाणी मी परत एकदा आजच्या मराठी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व पत्रकार बंधूंना आज <clears throat> पत्रकार दिनाच्या दिवशी मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं पत्रकारितलं जे पत्रकारितले तर जे त्यांचं इथून पुढचं कामकाज आहे ते भरभरून त्यांना काम करावं आणि चांगले एक यश संपादन करावं आणि सिन्नरचं नाव चांगलं त्यांनी चांगल्या बातम्या देऊन त्यांनी नावलौकिक मिळवावा. आणि आत्तापर्यंत मला जे <clears throat> अनुभव आला तो सिन्नरचे पत्रकार खरंच चांगले आहेत. जे जे सत्य आहे सत्याला वाचा फोडणारेच आहेत आणि इथून पुढे सुद्धा त्यांनी तीच भूमिका कायम ठेवावी, त्याबाबत मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
6 जानेवारी 1812मध्ये दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म झाला. त्यांची आज जयंती आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832ला दर्पण हे मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं आणि तेव्हापासून हा जो मराठी पत्रकार दिन जो आहे तो साजरा केला जातो. तो तसा पारतंत्र्यातला काळ होता. त्या काळामध्ये शिक्षण हवं तितकं मिळत नव्हतं आणि लोकांमध्ये निरक्षरता असल्यामुळे देशातच काय पण जगभरात काय चाललंय या संदर्भात कुठलीही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हती. त्यामुळे मूळचे सिंधुदुर्ग तालुक्यातील पोंभुर्लेचे असलेले आचार्य बाळशास्त्री जांभेकर मुंबईत शिक्षण घेत होते आणि शिक्षण घेतल्यानंतर मुंबईतच एका महाविद्यालयामध्ये ते प्रोफेसर म्हणून देखील काम करत होते. परंतु ही बाहेरची जी परिस्थिती आहे, ही सगळी परिस्थिती बघितली तर त्यांच्या मनात असा प्रश्न होता की आपण फक्त महाविद्यालयातच विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याऐवजी समाजाचं आपण प्रबोधन केलं पाहिजे. जगभरात नेमका कुठल्या तंत्रज्ञानाचा विकास होतोय, कुठल्या घडामोडी घडताय, ह्या सगळ्या आपल्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. यासाठी त्यांनी 6 जानेवारीला 1832मध्ये हे वृत्तपत्र सुरू केलं. 8-8.5 वर्ष हे वृत्तपत्र अतिशय जोमात चाललं. या वृत्तपत्राचं वैशिष्ट्य होतं की त्यांनी या वृत्तपत्रामध्ये दोन कॉलम सुरू केले होते आणि त्याच्यामध्ये एका कॉलममध्ये मराठीत अनुवाद असायचा आणि दुसरा इंग्लिशमध्ये. म्हणजे जे काही विचार ते मांडतायत ते विचार त्यावेळच्या ब्रिटिश राज्यकर्त्यांनाही समजले पाहिजे, भारतीयांच्या भावना काय आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि म्हणून हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं. 1840मध्ये या वृत्तपत्राचा शेवटचा एक अंक निघाला. त्यानंतर हे काम आणखी पुढे चालू ठेवावं या अपेक्षेने त्यांनी दिग्दर्शन नावाची एक मासिक जे आहे ते सुरू केलं आणि पुढचे काही दिवस ते मासिकसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू राहिलं. अतिशय चांगल्या हेतूने आणि समाज प्रबोधन करण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण सुरू केलं, दिग्दर्शन सुरू केलं आणि समाजाप्रती आपली जी बांधिलकी आहे ती बांधिलकी त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिली. अशा या आद्य संपादक, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांना मी जयंती निमित्ताने अभिवादन करतो. आणि आज नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी मुख्याधिकारी केदार साहेब आणि जाधव साहेब, त्याबरोबरच त्यांच्या सहकाऱ्यांनी पत्रकार दिनाचा हा कार्यक्रम आयोजित केला. आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं, आपला उचित सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.